नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले इथल्या सांगली कोल्हापूर रस्त्यावर लाईफलाईन हॉस्पिटलच्या पुढील बाजूस झालेल्या अपघातात माणगाव इथले 52 वर्षीय सदाशिव व्यंकप्पा वडर हे जागीच ठार झाले, तर 48 वर्षीय सदाशिव परशुराम कोरवी हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात शनिवार दिनांक 18 रोजी रात्री 10:30च्या दरम्यान घडला. याबाबत घटनास्थळ आणि हातकणंगले पोलिसांच्याकडून समजलेली अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील माणगाव इथले मयत सदाशिव वडर आणि सदाशिव कोरवी हे विहीर खुदाईचे काम करत होते. नेहमीप्रमाणे ते आज हातकणंगले इथले आपले काम आटोपून शनिवार दिनांक 18 रोजी रात्री 10:30च्या दरम्यान दुचाकी क्रमांक MH 09 BT 9106 वरून माणगावकडे परतत होते. सदाशिव कोरवी मोटरसायकल चालवत होते, तर सदाशिव वडर हे पाठीमागे बसले होते. ते हातकणंगले इथल्या लाईफलाईन हॉस्पिटलच्या समोरील बाजूस आले असता मोटरसायकलला पाठीमागून अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याने गाडी रस्ता दुभाजकावर जोरात आदळली. यात गाडीवर मागे बसलेले सदाशिव वडर हे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला फेकले गेले. त्याचवेळी कोल्हापूरहून सांगलीच्या दिशेने निघालेले अज्ञात वाहन अंगावरून गेल्याने वडर यांचा जागीच मृत्यू झाला, तर जखमी कोरवी यांना समर्थ रुग्णवाहिकेतून स्वप्नील नरुटे यांनी उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केले. अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत.